दहावीच्या विद्यार्थ्याने गिरवले प्रशासकीय कामकाजाचे धडे. प्रसादच्या जिज्ञासू वृत्तीचे व या उपक्रमाचे मंत्री हसन मुश्रीफ, आमदार डॉ. विनय कोरे यांनी केले कौतुक. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या संकल्पनेतून डे विथ कलेक्टर उपक्रम. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव येथील श्री पराशर हायस्कूल या शाळेतील इयत्ता दहावीचा विद्यार्थी प्रसाद संजय जाधव याने आज डे विथ कलेक्टर उपक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासोबत प्रशासकीय कामकाजाचे धडे गिरवले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठकामध्ये प्रसादने उपस्थित राहून कामकाजाची माहिती घेतल्याचे पाहून वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी त्याच्या जिज्ञासू वृत्तीचे व या उपक्रमाचे कौतुक केले. वयाच्या मानाने प्रसादची उंची सर्वसामान्य मुलांच्या तुलनेत अत्यंत कमी आहे. याचा उपचार भारतामध्ये होत नसून परदेशात होत असल्याची माहिती त्याच्या शिक्षिका स्वाती कोकितकर यांनी दिली. यावर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी प्रसादच्या उंचीवरील उपचारासाठी त्याला परदेशात पाठवण्याबाबत सहकार्य करण्यात येईल असे सांगितले. शालेय स्तरावरच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण व्हावी, अभ्यासाची सवय लागावी, तसेच स्पर्धा परीक्षांची ओळख व्हावी आणि जिल्हाधिकारी यांच्या करिअर व कार्याची माहिती घेऊन यातून त्यांना प्रेरणा मिळावी, तसेच त्यांना योग्य मार्गदर्शन आणि दिशा देण्याच्या उद्देशाने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या संकल्पनेतून डे विथ कलेक्टर हा नाविन्यपूर्ण उपक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत निवड केलेल्या एका विद्यार्थ्यासोबत दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या वेळेत जिल्हाधिकारी संवाद साधणार आहेत. उत्सुक, प्रज्ञावंत आणि विशेष मुलांना जिल्हाधिकाऱ्यांसोबत संवाद साधण्याची संधी या उपक्रमाने मिळणार आहे. या उपक्रमाची पहिली संधी मिळालेला प्रसाद जाधव हा दरवर्षी वर्गात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होतो. प्रसादने मागील तीन वर्षांमध्ये भरवण्यात आलेल्या विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांक मिळवला आहे. तसेच त्याने वक्तृत्व स्पर्धेत अनेक बक्षिसे मिळवली आहेत. सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व असणाऱ्या प्रसादला भावी जीवनात जिल्हाधिकारी होण्याचे स्वप्न आहे. आजच्या डे विथ कलेक्टर उपक्रमात त्याने आज सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या वेळेत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी संवाद साधत त्यांच्या कामकाजाची सविस्तर माहिती जाणून घेतली. शाळेचे मुख्याध्यापक नंदकुमार यादव, पर्यवेक्षिका सुरेक्षा सुरेक्षा रोकडे, आई नम्रता व वडील संजय जाधव यांचे मार्गदर्शन त्याला मिळाले आहे. तसेच विज्ञान शिक्षिका स्वाती विनायक कोकितकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याने तीनही वर्षी विज्ञान उपकरणे तयार करून ती प्रदर्शनात सादर केली होती. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या संकल्पनेतून डे विथ कलेक्टर या उपक्रमाबरोबरच जिल्ह्यातील शालेय स्तरावरील शिक्षकांसाठी कॉफी विथ कलेक्टर हा अभिनव उपक्रमही राबवण्यात येणार आहे. दर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी दुपारी दोन ते तीन या वेळेत होणाऱ्या या उपक्रमात निवड केलेल्या शाळेतील शिक्षकांसोबत जिल्हाधिकारी श्री येडगे संवाद साधणार आहेत. दरम्यान प्रसाद जाधव या विद्यार्थ्याच्या विज्ञान शिक्षिका स्वाती विनायक कोकितकर यांनी या विद्यार्थ्याकडे दिलेले विशेष लक्ष, वैयक्तिक प्रोत्साहन व मार्गदर्शनामुळे त्याचे वक्तृत्वाचे संशोधनाबाबत आवड निर्माण झाली असून त्याचे बोलण्याचेही धाडस वाढले असून त्याची अभ्यासाची आवड निर्माण झाली असे याबद्दल शिक्षिका स्वाती कोकितकर यांचे पालक, विद्यार्थ्यातून कौतुक होत आहे.
नमस्कार, मी प्रसाद संजय जाधव. मी श्री पाराशर हायस्कूलमध्ये शिकत आहे. माझे गाव राहणार भैरेवाडी, वारणानगर भैरेवाडी. आज कॉफी विथ कलेक्टर अंतर्गत मी अमोल येडगे साहेब जिल्हाधिकारी यांच्यासोबत होतो. दिवसभर त्यांचा अनुभव खूप छान होता. त्यांनी दिवसभर त्यांच्यासोबत राहण्याची संधी दिली. त्यांचे काम म्हणजे त्यांनी जमिनीचे वांदे मिटवले, ग्रामसेवकांमार्फत मार्फत काही संकटे आली ते मिटवली. परत जे आणि सा मोठे मोठे लोक आले त्यांची कामे त्यांनी मिटवली. त्यांचे काम काम खूपच छान आहे, यामुळे मी त्यांचा आभार आहे. धन्यवाद. ते परत दुपारी त्यांच्याबरोबर जेवलो आणि मग नंतर ते ग्रामपंचायत मार्फत मोजणीची कामकाज असते ते पण पाहिले.
बर. अरे वा. हम्म. आहे. भरपूर केली की मग.
हो,
सलग तीन वर्ष साहेब नंबर आलाय.
होय.
विद्यार्थ्यांनी
एक वर्षी क्लॅपिंग केलं, एक वर्षी परत हेल्मेटचं केलं. Smart helmet.
अरे वा.
क्लॅपिंग शीटचा केलता, म्हणजे टाळी वाजवली तर लाईट लागते आणि टाळी वाजवली की लाईट बंद होते.
ते केलं होतं रे.
हा, आणि दुसऱ्या वर्षी स्मार्ट हेल्मेटचा केलता.
हम्म.
हेल्मेट घातलं तरच गाडी चालू होते, हेल्मेट काढले तर गाडी चालू होत नाही.
हम्म. छान.
ड्रिंक करून गाडीवरती बसलं तर बजर वाजून गाडी बंद पडते आणि जर झोप आली गाडीवरती तर बजर वाजतो.
हम्म. अरे वा.
तिसऱ्या वर्षी केलता फ्री इलेक्ट्रिसिटी फ्रॉम रोड, रस्त्यापासून मोफत ऊर्जा.
हम्म.
त्यात पिझो इलेक्ट्रिक प्लेटा बसवलेल्या. त्याचं वैशिष्ट्य त्याच्यावरती दाब दिला त्याच्यापासून इलेक्ट्रिसिटी निर्माण होते.
हम्म. कोणी शिकवलं सगळं हे?
कोपिकर मॅडम.
हे कौतुक आहे तुमचं सुद्धा.
त्यांनी बरंच सहकार्य केले
हे
खूप
प्रत्येक ठिकाणी.
कमाल कमाल.
खूप सकाळ केलं त्यांनी.
कर, चांगलं कर.
आता.